नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषीतंत्र. कृषीतंत्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या वर्षाला प्रत्येक शेतकरी खूप त्रस्त आहे. सर्वच्या सर्व शेतकरी खूप परेशान झालेले आहेत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आणि मॅसेज आलेले आहेत. त्यामध्ये शेतकरी म्हणतात की आता या वर्षाला सर्वच्या सर्व पिकं आमच्या हातातून गेलेली आहेत, एकच पीक आमच्याकडे उरलेलं आहे ते म्हणजे तूर. आणि याही पिकाची वाढ किंवा याही पिकापासून आम्हाला पाहिजे तसं उत्पादन होईल असं वाटत नाही. तर मित्रांनो, घाबरू नका, आम्ही यासाठीच आहोत. या वर्षाला किंवा मागच्या 2 वर्षामध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ बनवता नाही आले, त्याच्यामागचं काही कारण होतं, कारण शेतीविषयक काही प्रोडक्टवर आणि काही पद्धतीवर आपण काम करत होतो. पण आता मला वाटते की ही योग्य वेळ आहे तुमच्यापर्यंत तुरीचं उत्पादन वाढवण्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा. शेतकरी मित्रांनो, हे तूर पिकाचं पहिली फवारणी असणार आहे आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे तूर पीक किंवा कोणतंही पीक आपल्या शेतामध्ये नव्हतं. अतिवृष्टी झाल्यामुळे ना कापूस चांगला होता, ना सोयाबीनचं उत्पादन झालं, ना इतर पिकाचं. पण तूर सध्या आपल्या हातामध्ये आहे आणि आज रोजी आपण शेतामध्ये पाहणी केली असता तूरही पाहिजे तशा अवस्थेमध्ये आपल्याला दिसत नाही. पण घाबरू नका मित्रांनो, आज आपण तुरीवरची पहिली फवारणी घेणार आहोत आणि यानंतर काही फवारण्या आणि खताचं व्यवस्थापन आणि पाण्याचं व्यवस्थापन जर तुम्ही योग्य पद्धतीने केलं तर गेल्या वर्षी जेवढी तूर तुम्हाला झाली तेवढीच किंवा त्यापेक्षाही जास्त तूर पिकाचं उत्पादन आम्ही तुमच्यासाठी या वर्षीला घेऊन देणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहूया की सद्यस्थितीमध्ये तूर पिकाच्या पाहणी केली असता आपल्याला काय आढळते. तर यामध्ये आपण आता पाहिलं तर तूर पिकावरती पाने गुंडाळणारी अळी तसेच हिरवी पानं खाणारी अळी ह्या दोन गोष्टी आपल्याला इथे दिसून येतात. याचं व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी खूप काही महागडी फवारणी ही होणार नाही. पहिली फवारणी असल्यामुळे स्वस्तामध्ये स्वस्तात स्वस्त दरामध्ये असलेले काही घटक आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मार्केटमध्ये क्युनालफॉस किंवा क्लोरपायरीफॉस हा घटक 40 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. यापैकी एकच कोणतंही कीटकनाशक घ्या, महागडं कीटकनाशक घ्यायची आवश्यकता नाही, कारण हे 10 ते 12 दिवस तुम्हाला सध्या काम करते. मित्रांनो, यानंतर आपल्याला एक विद्राव्य खत घेणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्या तूर पिकाला फुटवे होतील. तर त्यासाठी आपल्याला 12-61-0 हे विद्राव्य खत घ्यायचं आहे 100 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी. यामध्ये एक स्वस्तात स्वस्त कोणतंही टॉनिक यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या आवडीचं असेल किंवा तुम्हाला त्या टॉनिकचा चांगला रिझल्ट वाटत असेल तर ते घेऊ शकता. पण स्वस्तात स्वस्त मार्केटमध्ये सर्वत्र उपलब्ध असणारं टाटा कंपनीचं बहार याचा रिझल्ट देखील शेतकऱ्यांना खूप चांगला मिळतो. म्हणून या वर्षाला पहिल्या फवारणीमध्ये स्वस्तामध्ये मिळणारं टाटा बहार हे 40 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. या व्यतिरिक्त महागडे प्रोडक्ट घ्यायची आवश्यकता नाही. दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीमध्ये आपण चांगलं व्यवस्थापन थोडं महागडं सांगणार. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला हे प्रोडक्ट दिसत आहे, घटक दिसत आहे. या घटकाची फवारणी दिलेल्या मात्रेमध्येच घ्यायची आहे आणि हे सर्व प्रमाण हे 15 लिटर पंपासाठी आहे. मित्रांनो, नक्कीच ही फवारणी घ्या आणि यासमोरचे व्हिडिओ जर तुम्हाला सर्वात पहिले पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्याही शेतकऱ्याच्या तूर उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.